बिहारी वाजपेयी आणि प्रमोद महाजन या जोडगीला पळवं असंच काहीसं आत्ताचं वातावरण आहे की जनतेच्या मनात राग आहे राग आहे तो महागाईचा राग आहे तो बेरोजगारीचा राग आहे तो ठरलेल्या घसरलेल्या पत पतीबाबत आपले पतच राहिलेलं आहे सगळे निर्देशांक निर्देशांक जे आंतरराष्ट्रीय आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात खाली होतात आपण भुकेश या निर्देशांकांमध्ये आपण पाकिस्तान अफगाणिस्तान आणि श्रीलंकेच्या खाली आहोत आनंदी कोण आहे जगामध्ये तर भारतीय त्याच्यातही नाही म्हणजे भारतीय आता कुठेच राहिलेले नाही अशा परिस्थितीत लोकांमध्ये एक उद्वेग आहे की तुम्ही दिलेलं एकही आश्वासन पूर्ण केलं दोन लाख रोजगार देणार होतात नाही दिले महागाई कमी करणार होतात नाही केलं आज पेट्रोलचे दर आज गॅसचे दर कुठे गेलेले आहेत घर चालवताना मुश्किल होते महिलांना महिला सुरक्षिततेविषयी गोष्टी करता मणिपूरमध्ये उड्यावरती बाय महिलांवरती बलात्कार झाले पण पंतप्रधान तिथेही फिरकले नाही तुम्ही आद्या आदिवासींची गोष्ट करता आज मणिपूरच्या आदिवासींचे काय हाल झाले हेमंत सोरेनचे काय हाल झाले तुम्हाला आदिवासींविषयी प्रेम प्रेम नाही त्यांच्या जंगलपट्ट्याविषयी तुमची काही भूमिका नाही आणि तुम्ही कुठलेही राष्ट्रीय विषय आले त्याच्यात पळून जाता आणि हिंदू मुसलमान द्वेष सुरू करता परवाच्या तुमच्या भाषणामुळे जगामध्ये भारताची मान खाली गेली असं एकही आंतरराष्ट्रीय एक वृत्तपत्र नाही किंवा एकही एक एक राष्ट्र नाही की ज्या राष्ट्रामध्ये ह्याच्या विरोधात तिथल्या वृत्तपत्रांनी भूमिका घेतली नाही अगदी सिंगापूर सारख्या छोट्या चॅनलनी एक एक तास या बाबतीत चर्चा घेतली हे सगळं जे काही चालू आहे आपण विकासाच्या मुद्द्यावरच बोलत नाही आपण स्थानिक मुद्दे घेतो लोकसभेमध्ये स्थानिक मुद्दे लोक काय कामाचे नाहीत जीएसटीचं काय करायचं तुम्ही अंतयात्रा अंतर म्हणजे अंतयात्रेच्या वस्तूंवर देखील जीएसटी लावलायत व्यापाऱ्यांचं कंबर्डं मोडलं आहे आज जळगाव ही सर्वात मोठी गोल्ड मार्केट होतं काय झालं त्या गोल्ड मार्केटचं काय झालं तुमच्या केसी केळ्यांचं काय झालं तुमच्या कपाशीचं म्हणजे कुठेच कोणी सुखी नाही आणि हे सगळं दिसत असताना तुम्ही हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान करत बसता ते पटत नाही कर्नाटकाच्या शेवटच्या भाषणात जेव्हा आपण हरतो आहोत असं बघितल्यानंतर स्वतः पंतप्रधानांनी स्टेजवरून बजरंगबली की जय अशी घोषणा दिलेली त्यांना वाटलेलं हिंदू एकत्र येईल कोणी एकत्र आलं नाही एकशे अडतीस सीटा घेऊन काँग्रेस सत्तेवर एकंदरीत बघायला गेलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये जे दोघी उमेदवार आहे महायुतीच्या नेत्यांकडून गिरीश महाजन असतील इतर नेते असतील त्यांच्याकडून दोघी उमेदवार त्या ठिकाणी पाच लाखांचं लीड मोदी दोन हजार चौदा साली पूर्ण घोड्यावर बसून दौड करत होते तेव्हा पाच लाखाचं लीड नाही मिळालं यांचं गणितच खच्च आहे कारण का व्यायामशाळेत जाऊन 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 गणित करावं लागतं ना दोन हजार चौदा ला तरी होतं का पाच लाखाची आघाडी तेव्हा तर त्याच्या एवढी मोठी ला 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 सा, लाट आज पण नाही तुम्ही मान्य कराल कुठं मिळणार पाच लाखाची आघाडी तोंडाला येईल तू बोलायचं आपलं काय जाते आणि तुम्ही चालवता त्यांना विचारा ना दोन हजार चौदाला नाही मिळाली दोन हजार एकोणीसला नाही मिळाली आता सा साधारण सुप्त लाट दिसते ती विरोधात दिसते ती बेरोजगारी विरुद्ध दिसते आणि ती सर्वात मोठी लाट गद्दारी विरुद्ध दिसते लोकांना जळगावमधल्या पाच आमदारांनी आणलेले पन्नास खोके यांच्या डोक्यात फिट बसलेले आहेत इतनी सोपी लड़ाई क्या बात है सर अपना लामा जनता हतात के बड़े मुद्दों की बात कर रहे हैं लेकिन यहाँ पर रावेड़ मतदार संघ में जो है श्रीराम पाटिल छोटे छोटे मुद्दों पे बात कर रहे हैं जबकि शैक्षणिक क्षेत्र पे बात होना चाहिए युवाओं के रोजगार पे बात होना चाहिए लेकिन श्री राम पाटिल उनके प्रचार में सड़क रोड और नालियों की बातें कर रहे हैं सर ऐसा है की खासदार चुनावी क्षेत्र में नया है हम दस दस चुनाव देख चुके हैं आप ये सवाल मोदी जी से पूछिए ना बिल्कुल राष्ट्रीय तो मुद्दे के आप तो हिंदू मुसलमान के ऊपर क्यों जा रहे इस्लाम पाटिल बहुत छोटा है अब जब मोदी हमारे पंतप्रधान ने ही ये उदाहरण रख दिया है कि राष्ट्रीय मुद्दे हटा दो हम जाएंगे जात पे हम जाएंगे धर्मा धर्म के क्या करेंगे छोटा खासदार तुतारी दिले दिलेली नाही त्यांनी असं आहे की शेवटी सगळे त्यांच्या हातात आहे काल बच्चू कडूचं बघितलं ना काय झालं दिलेलं ग्राउंड आयत्या वेळेस काढून घेतलं काल आमच्या इथे शरद पवारांची सभा होती सकाळी त्यांनी तिथला दुसरे उमेदवार तटकरे यांना बाजूचं मैदान म्हणजे दहा मीटरचं अंतर नसलेलं मैदान दिलं हे सगळं नॉम्सच्या विरोधात आहेत काल जे पंतप्रधान बोलले आत्तापर्यंत सतरा हजार लोकांनी कंप्लेंट केली इलेक्शन कमिशनला काय करणार नाही इलेक्शन कमिशन इलेक्शन कमिशन, कमिशन ज्या दिवशी त्यांनी सुप्रीम कोर्टच्या चीफ जस्टिसची गच्छांती केली त्यांना निवडणूक आयोगाच्या निवडीपासून बाजूला ठेवलं तेव्हाच समद्ध की ही निवडणूक गेली आज माझ्या अंदाजाने त्रिपुरामध्ये एक असा कर प्रकार घडला आहे की शंभर टक्के मतदान न होता ईव्हीएम मशीनने शंभर टक्के मतदान झाल्याचं दाखवलेलं आहे बातमी कदाचित बाहेर आली असेल मी ते गुगल वर वाचली होती सकाळी गडकरींच्या प्रचारामध्ये शाळकरी मुलांचा त्या ठिकाणी सहभाग होता निवडणूक आयोगाने कारवाईचे आदेश दिलेले काय गडकरी येत ना ते त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई का, होऊ शकते खडसेंच्या बाबतीत आपलं मत काय आहे आता खडसेंच्या बाबतीत काय मत माझं कोणाबद्दलच मत नसतं खडसे इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल माणसाच्या विरोधात मी बोलत नसतो मी एका विचारधारेच्या विरोधात बोलत असतो मी शासनाच्या विरोधात बोलत असतो शासन काय करत आहे ह्याच्या विरोधात बोलत असतो मी असे इंडिव्हिज्युअल खडसे काय करतात मी दादा जैन काय करतात हे माझं काम नाही मदत केली मात्र आता ठीक आहे ना दिलं आता तुम्हाला समजतंय ना ते जनतेलाही समजतं ते आपण कशाला सांगायला जनता सुद्धा एवढ्या रणरणटे उन्हामध्ये एवढे पन्नास साठ हजार लोक येणं ही मोठ मस्करीची गोष्ट नाही आहे हा आगडोम विरोधाचा आगडोम कसा पसरलेला आहे हे दिसत ना कोण काय करणार सुप्रीम कोर्टाने क्लिअर कट डायरेक्टिव्ह दिलेले आहेत की तुम्हाला हेट स्पीच जर दिसलं तर सुमोटो पोलिसांनी कारवाई करावं असं सुप्रीम कोर्टाचं सायटेशन जजमेंट आहे कोण विचारतो सुप्रीम कोर्टाला सुप्रीम कोर्टाने निर्णय घेऊ नये म्हणून सहाशे वकिलांचा वापर करून त्यांच्या विरोधात एक अर्ज टाकला जातो त्यांना पत्र लिहिलं जात सुप्रीम कोर्ट न्यायाधीश आत्ता बसलेल्या सुप्रीम कोर्टाच्या जजेसना अक्कल शिकवायला